सेनेचे नेते Ravindra Dhangekar माझ्यासोबत आहेत. खरं तर जैन बोर्डिंग जमीन गैरव्यवहार प्रकरण झालं होतं, त्यावेळी रवींद्र धंगेकरांनी हा विषय लावून धरला होता. मात्र पुण्यात आणखी एक जमीन गैरव्यवहार प्रकरण समोर येतंय कोंढव्यातलं. खरं तर तो व्यवहार रद्द करणार असल्याचं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी सांगितलेलं आहे. मात्र रवींद्र धंगेकरांनी ज्याप्रमाणे जैन बोर्डिंगचा प्रश्न लावून धरला त्याप्रमाणे हा प्रश्न लावून धरला नसल्याचा त्यांच्यावर आरोप होतोय. भारतीय जनता पार्टीतील काही नेत्यांकडून देखील आरोप केला जातोय. मामा, तुमच्याकडून जैन बोर्डिंग प्रकरणाचा विषय ज्याप्रमाणे हाताळला गेला त्याप्रमाणे कोंढव्यातील जो कोरेगाव पार्कमधील 40 एकर जमिनीचा विषय आहे तो हाताळला गेला नसल्याचा आरोप होतोय तुमच्यावर.
नाही, याच्यामध्ये आपण बघितलं असेल कोरेगाव पार्कमधला जो महारवतनाच्या जमिनीचा जो विषय होता, 2 दिवसात त्याच्यामध्ये इतकी घडामोड झाली की त्या घडामोडीमध्ये संधीच आली नाही मला बोलायची. कारण मी ज्या वेळेला याची पूर्ण माहिती घेतली त्यावेळेला पूर्णपणे जे कुलमुखतार पत्र दिलं होतं ज्यांना, ज्या तेजवानी मॅडम कोण होत्या तेच बोगस होतं. कारण जी जमीन त्यांच्या नावाच नाही आणि जर नावं असती तर मग तिला परस्पर कुलमुखतार पत्र देता येत नाही, कारण 7/12च नाही. म्हणजे आपण म्हणतो की जे मूळ कागदावर नावच नाही यांची, आणि मग इथपण हा व्यवहार झाला म्हणजे ही सगळी सिस्टीम चुकीची. आणि त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी लगेच ताबडतोब त्याच्यामध्ये ॲक्शन घेऊन 2-3 लोकांवर गुन्हे दाखल केले. त्यात ParthPawar आता का ठेवले हे बी लक्षात येत नाही. पण काल आज मी दादांच्या
पार्थ पवारांवर पण या संबंधित गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
नाही नाही का नाही, हे सगळं बोलणार आहे. तर ह्याच्यामध्ये काल दादांनी काहीतरी म्हटले की आम्ही व्यवहार रद्द करतो, पण हा व्यवहार रद्द करण्यापूर्वी आता ज्या पद्धतीने जैन बोर्डिंगचा जो विषय झाला तो बी एक कांड होता आणि हा एक कांड आहे, दोन्ही कांड सारखे आहेत.
व्यवहार रद्द करतो.
पण ह्याच्यामध्ये पोलीस ॲक्शन झाली आणि जैन मंदिरमध्ये पोलीस ॲक्शन नाही झाली, म्हणजे ह्याच्यामध्ये लपवाछपीचा धंदा आहे. आणि मग जर ह्याच्यामध्ये दादांचा मुलगा होता तर तिथे मग खासदार त्याच्यामध्ये होतेच आणि त्यांचेच बगल बच्चे सगळे होते. मग एकाला एक न्याय आणि एकाला एक न्याय असं नाही होऊ शकत.
बरोबर.
आणि मग होणार असेल तर सगळ्यांना सरसकट न्याय झाला पाहिजे. आणि जर दादांच्या मुलावर तर गुन्हा दाखलच झाला पाहिजे. शेवटी चुकीचं केलं, चुकीला माफी नाही. पण त्याच्यामध्ये ही महारत्नाची जमीन शासनाने ताब्यात घेतली, मग ते लोकांची पूर्वीची नाव होती, त्यांच्या वारसाने कुलमुखतार पत्र दिलं. ज्या सुरुवातीला पहिलं कुलमुखतार पत्र जे दिलं आहे आणि त्याच्या जो व्यवहार झाला ह्याच्यामध्ये रजिस्टर आणि सरकारी यंत्रणा ह्याच्यामध्ये माती खाती. आणि
म्हणजे मामा, तुम्ही म्हणताय की पार्थ पवारांवर या प्रकरणात गुन्हा दाखल झालाच पाहिजे आणि जैन बोर्डिंगच्या प्रकरणात मुरलीधर मोहोळांवर गुन्हा दाखल झाला
ना आता ह्याच्यामध्ये लपवाछपी नाही झाली पाहिजे. ParthPawar काय चुकला तर त्याला चुकीला व्यवहार काल दादा म्हणजे रद्द करतो आपण. दादांनी ॲक्शन घेतली पण तो चूक झाली, त्याला शेवटी त्यांना न्याय असं चोरी करायची आणि दुसऱ्या दिवशी माझं नाही ना मी चोरी धरा पैसे असं नाही होत. ह्याच्यावर ॲक्शन झाली पाहिजे, सगळ्यांवर झाली पाहिजे. त्याचप्रमाणे जैन बोर्डिंगमध्ये 250 कोटी, 300 कोटी, 500 कोटी, 1000 कोटीशिवाय आता नावच निघत नाही. आणि मग एवढे पैसे आलेत कुठनं, हा एक महत्त्वाचा भाग आहे. आणि सगळे ईडी मार्फत त्याची चौकशी झाली पाहिजे, मग ह्याची झाली पाहिजे, त्याची बी झाली पाहिजे, कारण ह्याच्यामध्ये एवढे पैसे आले कुठनं? बरं, 250 कोटी रुपये गोखलेकडे नाही आहेत वाईट एवढे, मग बुलढाणा बँकेने दिले, मग बुलढाणा बँकेचे भरले. अरे हे व्यवहार झाला कसा, ह्याची मुळापर्यंत कोण जाणार आहे?
मामा, हा जो व्यवहार आहे, महारवतनाचा जो व्यवहार आहे, त्यामध्ये फक्त 500 रुपये मुद्रांक शुल्क भरलं गेलं.
हे मुळापर्यंत जाणार आहे.
जवळपास आता 42 कोटी मुद्रांक शुल्क भरा असं पत्र दिलंय दोन्ही पार्ट्यांना मुद्रांक शुल्क विभागाने. मग हे कुणाच्या आशीर्वादानं होतंय?
हो, ह्याच्यामध्ये सगळं बोगस आहे.
कारण सामान्य माणसाला साधे व्यवहार करायचं म्हणलं तर सगळे
ह्याच्यामध्ये सिस्टम रेशन कार्ड मिळत नाही सामान्य माणसाला, तेवढे मोठे सगळ्यामध्ये नाही ना.
आणि यांचं 500 रुपयात व्यवहार होत आहेत.
ही सगळं यंत्रणा बघा, ही यंत्रणा सगळी बोगस आहे, माती खाती.
तुम्हाला वाटतं का अजित पवारांचा याच्यात सहभाग असेल? कारण अजित पवारांच्या सहभागाशिवाय एवढं होऊ शकत नाही.
नाही नाही, दादांचा मुलगा आहे आणि शेवटी तो गेला, ते दादांचा मुलगा म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं आणि ते शेवटी वडिलांची पावर मुलगा वापरतो, त्यात काय प्रश्नच नाही. आणि मग दादांनी तर काल स्पष्ट केलं, मी यावर रद्द करतो, पण रद्द करून आता यावर थांबणार नाही, ह्याच्यामध्ये कडक ॲक्शन घेतली पाहिजे.
तुम्ही देखील आमदार राहिलेला आहात, तुम्हाला वाटतं की एवढा मोठा व्यवहार पार्थ पवारांचा झालाय आणि तो अजित पवारांना माहित नसेल?
नाही बघा, मी परवा म्हणजे हा यावर व्हायच्या अगोदरच बोललो की दादांचं कोण ऐकत नाही. 2 दिवस अगोदर बोललो यावर, हे सगळं प्रकरण यायच्या अगोदर पक्षामध्ये बी ऐकत नाही.
कोण ऐकत नाही म्हणजे?
ते मुलं काल ते म्हणले मुलं मोठी झाली आता ते ऐकत नाहीत, मुलं मोठी झाली.
म्हणजे पक्षात पण दादांचं ऐकलं जात नाही आणि मुलं काय ऐकत नाही.
हे आता तुमच्यासमोर बोललो की म्हणजे हा यावर यायच्या 2 दिवस अगोदर मी की दादांचं कोण ऐकत नाही, आता हे मुलगा बी ऐकत नाही. दादा म्हटले ते मोठे झाले आता मला नाही, ते अर्थ तोच होता. मी ते बरोबर 2 दिवस अगोदर बोललो की दादांचं कोण ऐकत नाही. आणि हे दादांना आता काय, दादांचं काय ह्या सगळ्या व्यापामध्ये काय होतंय आता, ते दादांकडे एक बघायचा दृष्टिकोन, एक सक्षम नेता, फरडाव नेता, काम करणारा नेता, ही जी प्रतिमा होती ती काही लोक आता काय चाललं हेच कळत नाही. ह्या महाराष्ट्रात चाललंच काय ते कळत नाही. आणि परवा जैन बोर्डिंगचा हे 250-300 कोटी आले कुठनं वाईट, गोखलेकडे एवढे वाईट पैसे नाहीत, हे पैसे कोणाचे हे शोधलं पाहिजे, हे शोधतच नाहीत. मग आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं उघडून, असं नाही झालं पाहिजे. याच्यामध्ये पारदर्शकता दोन्ही व्यवहारात झाली पाहिजे आणि दोन्ही व्यवहारामध्ये जे जे दोषी आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला.
जे जमिनीचे मूळ मालक आहेत कोंढवा प्रकरणातील, कोरेगाव पार्क प्रकरणातील, ते म्हणतायत की पार्थ पवारांवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
तर बघा, याच्यामध्ये ज्या लोकांची जागा होती ती सरकारने जमा केली, ती केली 52, 54, 58 मध्ये काय 56च्या.
56च्या आसपास.
मग त्यानंतर आत्ताच्या काळापर्यंत ती सगळे लोक काय करते हा महत्त्वाचा मुद्दा आहे. हा मुद्दा आहे ना, ही जी जमीन आहे ही चुकीच्या पद्धतीने कुलमुखत्यार पत्र मग ते रजिस्टर झालं असेल, मग रजिस्टर करताना हे कुलमुखत्यार पत्र पहिलं रजिस्टर तेजवानी बाई मॅडमनी केलेला तो रजिस्टर आणि आत्ताचं खरेदी खत हे सगळं बोगस आहे. जी जमीन सरकारचीच आहे, ज्या जमिनीत कुलमुखत्यार पत्र द्यायला तुम्ही पेपरवर हात का ना, पहिलं पेपरवर आणून कुलमुखत्यार पत्र व्हायला पाहिजे.
बरोबर.
म्हणजे जी गायकवाड परिवार आहे त्यांना पहिलं पेपरवर आणायला पाहिजे होतं, पेपरवर आणून मग खरेदी खत व्हायला पाहिजे. पेपरवरच नाही, मग रजिस्टर इतका मोठा भ्रष्टाचार आहे त्याच्यामध्ये. हे रजिस्टर ऑफिस आहे ना, हे पैसे कमवणे अड्डे झाले
एका अधिकाऱ्याला निलंबित पण केलं गेलं याच्यात.
आणि ते सगळं बोगस आहे. ह्याच्यामध्ये सगळ्यांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. तसाच जैन बोर्डिंगमध्ये बी बोगस व्यवहार झालेत, कारण त्यात बी पेपर पूर्ण नाहीत. आणि जे धर्मदाय आयुक्त यांच्यावर बी गुन्हा दाखल झाला, पण का करत नाही धर्मदाय आयुक्तावर गुन्हा? धर्मदाय आयुक्त याच्यामध्ये डिफॉल्टर आहे. आणि मग हे सगळं खोटं खोटं आहे, हे दाखवण्यासाठी
तुम्ही म्हणताय मामा की अजित पवारांचं पक्षात बी ऐकलं जात नाही आणि घरात पण ऐकलं जात नाही.
आता दिसतंय ना ते आता दिसतंय की आपण आता कुठला पोरग म्हणजे आमच्या पोरानं का चुकलं तर शेवटी बापालाच पकडणार ना.
बर, दिसतंय ते. बर,
आमचा पोरगा कुठेतरी उभा होता, आला फोटो, मी दिलं ना उत्तर त्याचं, ठीक आहे. शेवटी तो लहान होता, पण
पण मुद्दा असा आहे की जे फलटणचं प्रकरण झालं त्याच्यानंतर अजितदादांच्या पक्षातील रुपाली पाटील ठोंबरे आहेत, त्यांनी महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकरांच्या विरोधात आवाज उठवला. मात्र पक्षाने आता त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावली, 7 दिवसात उत्तर द्या.
दोन्ही रुपाली आमच्या भगिनी आहेत, दोन्ही बी आमच्या भगिनी आहेत, दोन्ही आमच्या जवळ माझ्या जवळचे आहेत आणि सामाजिक दोघेही काम करतात. त्यांचा वाद दादांनी एकत्र बसून मिटवला पाहिजे. शेवटी दोन्ही सामाजिक कार्यकर्ते आहेत, दोन्ही बी काम करणारे आहेत आणि त्यामुळं तिथं पक्षश्रेष्ठींनी त्यांना एकत्र बसून एकदा त्यांचं समेट घडवलं पाहिजे. कारण हे चित्र दिसतंय हे म्हणजे सामाजिक जीवनामध्ये आणि राजकीय जीवनामध्ये हे चांगलं नाही. तर दोघांनाही काही सूचना देऊन एकत्र टेबल बसून हा विषय संपला पाहिजे.
पुण्यात गेल्या काही दिवसांमध्ये 2-3 खून झाले. खून झाल्यानंतर तो पण तुम्ही आवाज उठवला की पुण्यातल्या गुन्हेगारीवर. मात्र काल केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि राज्याचे मंत्री चंद्रकांत पाटील यांनी पोलीस आयुक्तांची भेट घेतली.
उशिरा सुचलेलं शहाणपण, पण त्यांना तिथपर्यंत कोणी नेलं? धंगेकरांनी.
तुमच्यामुळे त्यांना पोलीस आयुक्तांकडे जावं लागलं.
मी 4 वर्ष कोथरूड आणि पुण्याच्या दादागिरीवर बोलतोय आणि जी गुन्हेगारी ह्या सगळ्या लोकांच्या आजूबाजूला ह्यांनी पोचलेली गुन्हेगारी, उशिरा सुचलेलं शहाणपण, पण ते धंगेकरांमुळे त्यांना जावं लागलं. शेवटी धंगेकरांनी त्यांना तिथनं उठवलं. तुम्हाला माहिती आहे का, मागच्या महिन्यात 15 दिवसापूर्वी तुम्हीच गेला ते बोलत नव्हते, आज बोलायला लागले गुन्हेगारीवर. म्हणजे उशिरा सुचलेलं शहाणपण आणि ह्याला कारणीभूत धंगेकर. धंगेकर त्यांना नेलं का नाही धंगेकरांनी? इतक्या दिवस त्यांचे हातपाय बांधले होते का? मग काल प्रेस घेतली मी, आम्ही हे करत, तुम्ही करत नाही म्हणून तर आम्हाला ओरडायला लागतं, तुम्ही केलं आम्हाला ओरडायला कसे लागतं? आणि जे परवा एक बनसोडे नावाचा गुन्हेगार पकडला, हा यांच्या मिरवणुकीत नाचतोय, मिरवणुकीत फिरतोय, मग 4 वर्ष कसं सापडत?
कोणाचं
चंद्रकांत दादांच्या बॉम्ब का
म्हणजे जे परवा जो कोथरूड पोलिसांनी एक गुन्हेगार पकडला,
हां हां तर तुमचे माझ्याकडे फोटो, त्याची शूटिंग आहे. मग एवढं तुम्ही 4 वर्ष कसं सापडत नव्हतं?
म्हणजे गुन्हेगार चंद्रकांत दादांच्या मिरवणुकीत नाचतात,
सगळे दाखवतो ना माझ्याकडे, तुमच्या माझ्याकडे दृश्य बी आहेत ते.
व्हिडिओ आहेत.
हा आहेत. आणि तुम्हाला सांगतो, हे काय लपून राहिलं नाही. मग आता तो 4 वर्षांनी सापडला तुमच्या मिरवणुकीत, तो मग 4 वर्षांनी कसा काय सापडतो?
बर,
बरं, त्याच्यामध्ये आता बोलायचं नव्हतं, पण काल दादाने घेतलंच माझं नाव.
हा आलंच.
धूर निघला की कुठंतरी बघावं लागतं. आता कमी धूर निघला का कोथरूडमध्ये? हे सगळे धूर तुमच्या बाजूलाच आहेत. मग आता तिथं मोहोळांची टोळी वेगळी का दादांची टोळी वेगळी का, हे बी शोधलं पाहिजे.
बर, कोथरूडमध्ये
दोघांच्या दोन टोळ्यात का आता शोधलं पाहिजे आपल्याला. मी काय त्यांच्यावर बोलणार नव्हतो, पण काल ते माझ्यावर बोललेत.
बोलले पत्रकार परिषदेत.
हां, मग मोहोळांची टोळी वेगळी आहे का दादांची टोळी? कारण दोन टोळीमध्ये वर्चस्वाची आता परत तिथं लढाई आहे.
म्हणजे मोहोळांची टोळी कुठली ना दादांची टोळी कुठली?
मग जवळ ते आता शोधलं पाहिजे, आता त्याच्यावर बी मला बघितलं पाहिजे. ते
म्हणजे चंद्रकांत दादा पाटील आणि मुरलीधर मोहोळ यांच्या पण टोळ्या आहेत का कोथरूडमध्ये?
ह्यांच्या दोघांच्या दोन टोळ्या आहेत. आता ह्या दोन टोळ्या आता बघितल्या पाहिजे. आता हे सगळी माहिती घेतली पाहिजे.
गुन्हेगारीच्या टोळ्या.
मग आता सगळे आजूबाजूला कोण दिसतं? ते दिसतं.
बर
तुम्ही बघा ना प्रचारात सगळ्यांचे फोटो बघा.
बर.
आता तो काल एक रफिक नावाचा मुलगा पकडलाय.
आता तर रफिकचा तुम्ही नाव घेतलं म्हणून रफिकचा एक व्हिडिओ आता व्हायरल होतोय, त्या रफिकलाच मारल्याचं दिसतंय त्या व्हिडिओत.
विषय तो नाही, त्याला एक रिव्हॉल्वरचं लायसन दिलं आहे पोलिसांनी.
कुणी? हा,
आणि हे रिव्हॉल्वरचं लायसन त्याला कुठल्या पत्त्यावर दिलं? मग ते माझ्या माहितीप्रमाणे लोणी काळभोरच्या पत्त्यावर दिलं.
बर बर, कोथरूडला.
तो राहतो तिकडं, कुठं? कोथरूडमध्ये. आणि तो दादागिरी करतो. हे काय मी नाही बोलत, ते हिंदू सकल समाजाचं तुम्ही सगळं सोशल मीडिया बघा आणि तो कशी दादागिरी करतो ते दाखवतो. ते तर भाजपचंच आहे हिंदू महासकल काय आहे ते. आणि मग त्याच्यावरच त्याची आरडाओरड केली. मी आपलं सहज बोललो की रफिक कोण आहे हा, आणि हा रफिकवर एवढं गुन्हे आहेत, आणि मग हा तिथं मोहोळांबरोबर काम करतो, मोहोळांबरोबर 100 फोटो, मग तिथले सगळे ठेकेदारी ह्याच्याकडं, त्याची पार्श्वभूमी बघितली तर मग गुन्हेगारीची. त्याला रिव्हॉल्वरचं लायसन कोणाच्या आदेशाने दिलं किंवा कोणी त्याला सपोर्ट केला? मग लोणी, मग पोलीस आत्ता तिथले महाशय PI ह्याच्यावर तपासच करत नाही.
देशमाने.
हा, ह्याचा तपासच करत नाही. हे ते महाशय सगळं लपवायचं, ते गुन्हेगारी चालत आहेत, टोळ्या चालत आहेत,
म्हणजे कोथरूडचे पोलीस निरीक्षक, वरिष्ठ पोलीस निरीक्षक टोळ्या चालवतात गुन्हेगारीच्या.
हे टोळ्या चालत आहेत. आता ही ह्याच्याकडं रिव्हॉल्वरचं लायसन आहे, ह्याच्यावर अजून चर्चाच नाही. म्हणजे ह्याला गुन्हा दाखल झाला, सगळ्या गोष्टी आल्या, ह्याच्याकडे रिव्हॉल्वरचं लायसन आहे का नाही ह्याची आम्ही आता तुमच्या हां हां मग आता किती दिवस झाले त्यावर गुन्हा दाखल होऊन?
पण हा गंभीर आरोप करताय की टोळ्या चालवतात पोलीस.
4-5 दिवस झाले असेल.
4-5 दिवस झाले.
मग आता रिव्हॉल्वरचे विषय, त्याचं रिव्हॉल्वरचं लायसन लपवण्याचं काम का करतात ते? म्हणजे लायसन कुठनं काढलं ह्याची माहिती का नाही घेत? म्हणजे सगळं लपवाछपीचे धंदे आहेत. हे देशमाने नावाचा माणूस आहे. पोलीस खातं सगळं चांगलं आहे, हां, पण पोलीस तिथले पोलीस चांगले आहेत, आमचे आयुक्त चांगले आहेत, सगळे चांगले.
देशमाने PI.
हा देशमाने नावाचा आहे ना PI, हा गुन्हेगारी टोळ्या चालवतो आणि 100% चालवतो.
मामा, गेल्या काही दिवसापासून आपण पाहतोय की आसमानी संकट मोठं होतं, शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून वाहून गेल्या अक्षरशः, पीक तर गेलंच. मात्र विखे पाटील जे मंत्री आहेत त्यांनी वक्तव्य केलं की शेतकरी सोसायट्या काढतात. आपण गावाकडे ज्या पीक कर्ज घेण्यासाठी सोसायटी असतात किंवा विविध कर्ज घेण्यासाठी सोसायटी असतात, त्या सोसायट्यामधून शेतकरी कर्ज घेतात, भरत नाहीत आणि कर्जमाफीची मागणी करतात, असं शेतकऱ्यांचा अपमान करणारं वक्तव्य केलं जातंय.
नाही, याच्यामध्ये बघा शेतकऱ्यांचे प्रश्न जटिल आहेत आणि आपण बघितलं असेल तर आसमानी संकट बरोबर आहे. अजूनही पाऊस पडतोय आणि पाऊस अजून जमिनी वापसा नाही, म्हणजे जमिनी पीक वापसा नाही.
पेरण्याचा वापसा नाही.
मग अशा वेळेला शेतकऱ्यांना मदत झालीच पाहिजे. आज शेतकऱ्यांचे बघा तुम्ही 2000 3000 रुपये देऊन हा विषय संपणार नाही. तुम्ही काय फंडा मग कोणी म्हणजे मी जरी सत्तेत असतो तरी तुम्ही एक हमी भाव दिला पाहिजे. आज दूध जर 70 रुपये लिटर आपण घेत असेल म्हशीचं, तर 2 लिटर जर 2 किलो जर म्हशीला खायला घेतलं सुग्रास तर ते 80 रुपयाचे आणि सकाळी 2 किलो संध्याकाळी काय ते शेतकऱ्याला परवडणार, काय म्हैस परवडणार?
हो. नाही, पण हे शेतकऱ्यांचा अपमान करणारं विधान की सोसायट्या घेता, कर्ज भरत नाही आणि परत कर्जमाफीची मागणी करता.
नाही नाही, आता हे शेवटी त्यांचं वक्तव्य जरा मला तपासून बघावं लागेल, कारण ती साखर सम्राट आहेत ते आणि विखे पाटलांचं नाव मोठं आहे. शेतकऱ्यांच्या जीवन घडण्यासाठी त्यांच्या परिवाराने काम केलं आहे. मग ते आत्ताच का असे बोलायला लागले, काय चुकून गेले शब्द ते शोधलं पाहिजे.
बरं.
पण शेतकऱ्यांना जर टिकला तर
समर्थन करताय तुम्ही? चुकून गेला असेल असं वाटतं?
नाही, समर्थन नाही करणार, कारण शेतकरी मी शेतकरी, त्यामुळे शेतकऱ्यांचे दुःख मला माहिती.
हां.
सोसायटीवाले काय फुकट कर्ज देत नाही, कर्ज दिलं तर कर्जाची वसुली करतात आणि मग शेतकऱ्यांना सगळ्यांना अनुदान मिळतं, मेन शेतकऱ्यांनाच मिळत नाही, मजुरांना मिळतं.
व्याज असतं.
मधला वर्ग आहे ना, श्रीमंत आणि गरीब वर्गामधला मधला वर्ग हा शेतकरी हा भरडला जातो, ह्याला काहीच मिळाला. हे जे आहे तेवढे 7-12 विकायची वेळ आली रस्त्याला. आज शेतकरी रोज 7-12 एक विकतो, त्याची काय करणार तो? आज ऊसाचे दर बघा, गव्हाचे दर बघा, कापसाचे दर बघा, सोयाबीन.
शेतकऱ्यांमध्ये रोष निर्माण होतो अशा वक्तव्यांमुळे.
नाही नाही, शेतकऱ्यांचेच प्रश्न अवघड आहेत. ह्या देशातला मूळ आपण पूर्वी माझे उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी. आता उत्तम शेती नाही, कनिष्ठ शेती झाली. म्हणजे असं पूर्वीची म्हण होती, आता ते राहिलं नाही. आता शेतकऱ्यांना जगवलंच पाहिजे, सरकारने जगवलं पाहिजे, हमी भाव दिले पाहिजे, ह्याच्यावर काहीतरी एखादी काहीतरी केलं पाहिजे. कारण आता शेतकरी जगला तर हे राष्ट्र जगलं, अशी परिस्थिती.
नक्कीच आपण पाहतोय की रवींद्र धंगेकर सध्या महायुतीत आहेत, मात्र तरी देखील ते थेट सांगतायत की या प्रकरणात पार्थ पवारांवर देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे. खरं तर पार्थ पवारांना गुन्हा दाखल झालाय 9 लोकांवर, मात्र यामध्ये पार्थ पवारांचं नाव नाही. पाहावं लागेल की आता पुढे या प्रकरण कुठल्या वळणाला जात आहे. कॅमेरा पर्सन अभिजित पिसेसह अजिंक्य धायगुडे, TV9 Marathi, Pune.